नमस्कार, मी संजीव साठे पाटील, AawazKunacha या YouTube channel आपलं स्वागत करतो. 5 डिसेंबर जागतिक मृदा दिन आणि त्यानिमित्तानं आपण मातीचे महत्व, माती परीक्षणाचे महत्व याविषयी माहिती या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात घेणार आहोत. आमचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जनजागृती करण्यासाठी हा जागतिक मृदा दिन साजरा करण्यात येतो. आजच 5 डिसेंबर का बरं निवडलेला आहे याच्यासाठी, तर जमिनीच्या बाबतीत जे आरोग्याचं जे जागरूकता आहे त्याच्यासाठी सगळ्यात पहिले जो पुढाकार घेतला होता ते थायलंडचे एक राजा होते भूमिबोल, त्यांचा आज जन्मदिवस असते. त्याच्यामुळे आज हा जागतिक मृदा दिन सगळ्या पूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. याच्याकडे या जागरूकता कशासाठी करायला गरज पडली आपल्याला, का बरं गरज पडली जागरूक करण्यासाठी, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण मातीकडे केलेलं दुर्लक्ष. शेतीमध्ये ज्यावेळेस आपण पीक उत्पादन घेतो त्यामध्ये बाकी आपण सर्व गोष्टीवर लक्ष केंद्रित करतो. बियाणे असेल, कीटनाशक असतील आणि रासायनिक खतं असतील, याच्यात खूप मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करतो. परंतु सगळ्यात बेसिक जो पॉईंट असतो आपला तो असते आपली जमीन. त्या जमिनीकडे सर्वात जास्त आपण दुर्लक्ष करतो. जमिनीच्या बाबतीत व्यवस्थापन करताना आपण काय करतो, तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त शेतमशागत करणे आणि रासायनिक खतं टाकणे एवढीच व्यवस्थापन आपण मातीच्या बाबतीत करतो. तर ही जी काही माती आहे ही माती कुठल्याही कारखान्यामध्ये तयार होत नाही, ही नैसर्गिकरित्या तयार होत असते. याला हजारो वर्ष लागतात. याच्यामध्ये हवा, पाणी, ऊन या सर्व गोष्टीचा समावेश असतो. त्याच्यानंतर ही माती तयार होते. इतकी ही मौल्यवान वस्तू आहे आणि याच्यामध्ये असंख्य प्रकारचे जीवाणू असतात आणि विविध प्रकारचे अन्नद्रव्य असतात. या अन्नद्रव्यामध्ये प्रामुख्याने जे नैसर्गिकरित्या अन्नद्रव्य जे मिळतात त्याच्यामध्ये कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन असते. त्याच्यानंतर मुख्य अन्नद्रव्य असतात ज्याच्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश, दुय्यम प्रकारचे अन्नद्रव्य कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि गंधक, आणि चौथा भाग जो असतो सूक्ष्म अन्नद्रव्य. सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे एकदम कमी प्रमाणामध्ये लागतात, त्यामुळे त्या अन्नद्रव्याला आपण सूक्ष्म अन्नद्रव्य असं म्हणतो. तर त्याच्यामध्ये लोह, जस्त, manganese, boron, molybdenum, chlorine, nickel यासारखे अन्नद्रव्य असतात. तर अशी ही जी काही अन्नद्रव्य असतात या अन्नद्रव्यापैकी 17 अन्नद्रव्य पिकांच्या वाढीसाठी आवश्यक असतात. परंतु ज्यावेळेस आपण पिकाचा अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करत असतो ते जास्तीत जास्त करून रासायनिक खताच्या मार्फत करतो, बरोबर आहे. तर रासायनिक खताच्या मार्फत करताना आपण कोणते कोणते अन्नद्रव्य खतं देतो पिकाला, किती प्रकारचे अन्नद्रव्य देतो? NPK, बरोबर आहे, नत्र, स्फुरद आणि पालाश, आणि 3 नैसर्गिकरित्या मिळतात, 6 मिळतात. मग राहिलेले जे 11 आहेत त्या 11चा कुठलाही प्रकारचा वापर आपण आपल्या शेतीमध्ये करत नाही. मग त्याच्यामुळे काय झालेलं आहे, दिवसेंदिवस आपल्या जमिनीमधील हे अन्नद्रव्याची कमतरता आपल्याला दिवसेंदिवस जमिनीमध्ये जाणवायला लागलेली आहे. तर हे जे काही अन्नद्रव्य प्रमाण, अन्नद्रव्याचे जे प्रमाण आहे ते कमी होण्याचे जे प्रमुख कारण आहे त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं आहे शेतीसाठी अत्यंत उपयुक्त असलेलं जे शेणखत आहे त्याचा वापर कमी झालेला आहे, एकदम वापर त्याचा कमी झालेला आहे. त्याच्यानंतर रासायनिक खताचा आपण असंतुलित वापर करतो. असंतुलित वापर करणे म्हणजे काय, जे अन्नद्रव्य आपल्या जमिनीमध्ये उपलब्ध आहे तरी आपण ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये टाकतो आणि ज्या अन्नद्रव्याची कमतरता आपल्या जमिनीमध्ये आहे ते आपण टाकत नाही. असा असंतुलित वापर आपण रासायनिक खताच्या बाबतीत करतो. त्याच्यानंतर कीटकनाशकाचा अतिरेक आपण शेतामध्ये करत आहे. गरज नसतानाही आपल्याला थोड्या सुद्धा कीड आपल्या पिकावर दिसली तरी आपण जास्त पॉवरचे औषध आपण आपल्या पिकावर मारतोय. त्याच्यानंतर पिकाची फेरपालट न करता वारंवार आपण काय करत आहे, ती एकच एक पीक घेत आहे आपण. कापूस झाला की पुढच्या वर्षी त्या शेतामध्ये पुन्हा कापूस, मका झाला की मका, वारंवार एकच पीक आपण त्या शेतामध्ये घेतो. आणि चौथं सगळ्यात मोठं कारण म्हणजे की जी काही संतुलित अन्नद्रव्याचं व्यवस्थापन आपण करायला पाहिजे ते संतुलित अन्नद्रव्याचं व्यवस्थापन आपण आपल्या शेतामध्ये करत नाही. तर या प्रमुख कारणामुळे आपल्या जमिनीतलं जे काही अन्नद्रव्य आहे त्या अन्नद्रव्याचं प्रमाण दिवसेंदिवस कमी होत चाललेलं आहे, ते खालावत चाललेलं आहे. त्याच्यामुळे या जमिनीची जागरूकता, जमिनीच्या आरोग्याच्या बाबतीत जागरूकता होण्याकरता हा 5 डिसेंबर जागतिक मृदा दिन साजरा करण्यात येतो. मग आता ही जी काही जमीन आहे त्या जमिनीचं आरोग्य आपण सगळ्यात पहिले जाणून घेतलं पाहिजे. त्याच्याकरता काय करणं गरजेचं आहे, तर त्याच्याकरता माती परीक्षण करणं गरजेचं आहे. तर माती परीक्षण करून आपण आपल्या जमिनीमध्ये कोणते अन्नद्रव्य किती प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत, कोणत्या अन्नद्रव्याची कमतरता आहे हे जाणून घेणं महत्वाचं आहे आणि त्याच्यानुसारच पिकाला अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. मग माती परीक्षण जर केलं तर काय काय होईल आपल्याला, त्याच्यापासून काय फायदे होतील? सगळ्यात पहिला जो फायदा होईल आपल्याला, तर पिकाला आवश्यक तेवढ्याच अन्नद्रव्याचा पुरवठा आपण त्याच्यामधून करणार आहोत. म्हणजे जे गरजेचं आहे तेवढंच टाकणार आहे, ज्याची गरज नाही ते आपण टाकणार नाही. त्याच्यामुळे एकतर जमिनीचं आरोग्य आपलं चांगलं राहील, दुसरी गोष्ट रासायनिक खतावरचा होणारा जो अधिकचा खर्च आहे तो खर्च सुद्धा आपला त्याच्यातून कमी होईल. त्याच्यानंतर दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जे अपेक्षित उत्पादन घ्यायचं आहे शेतामधून तेवढं अपेक्षित उत्पादन आपण त्या शेतामधून घेऊ शकतो. त्याच्यामुळं माती परीक्षण करणं आपल्याला गरजेचं आहे. माती परीक्षण केल्यानंतर आपल्याला काय उपाययोजना करायच्या आहे? नुसतं माती परीक्षण करून चालणार नाही. तो जो काही आपल्याला रिपोर्ट कार्ड मिळतो त्या रिपोर्ट कार्डचा कसा पद्धतीचा वापर आपण शेतामध्ये केला पाहिजे हे सगळ्यात महत्वाचं आहे. बरेच जण काय करतात की कृषी विभागामार्फत योजना राबवल्या जातात, त्या योजनेकरता माती परीक्षण करतात, फक्त योजनेपुरतं, त्याचा कुठलाही उपयोग आपल्या शेतामध्ये करत नाही. आता फळबागेसाठी जवळपास सर्व फळबागेच्या ज्या योजना आहेत त्याच्याकरता माती परीक्षण कंपल्सरी केलेलं आहे. का बरं कंपल्सरी केलेलं आहे? प्रयोगशाळेला पैसे मिळावे म्हणून केलेलं आहे का? तर ते याच्यासाठी कंपल्सरी केलेलं आहे की तुमची जी जमीन आहे ती जमीन त्या फळबागेसाठी योग्य आहे का नाही, त्याच्यामध्ये ती फळबाग योग्य पद्धतीने येऊ शकते का नाही, याच्यासाठी ती माती परीक्षण करणं कंपल्सरी त्या योजनेमध्ये केलेलं आहे. परंतु बरेचसे शेतकरी काय करतात, योजनेचा फक्त लाभ घेण्यासाठी कुठल्याही मातीचा नमुना काढून आणतात आणि तो देतात. बरेचसे शेतकरी असे असतात, ऑफिसला जातात संभाजीनगरच्या जिल्ह्याच्या ठिकाणी आणि योजनेची माहिती घेतात आणि ते सांगतात की याच्यासाठी माती परीक्षण करणं गरजेचं आहे. मग काहीतरी जायचा नमुना घेऊन यायचा, काहीतरी तिथंच उचलून देतात, हे घ्या नमुना, असे पण आहेत काही शेतकरी की. आणि काही शेतकरी त्याच्याही पुढचे असतात, ते म्हणतात फी घ्या आणि रिपोर्ट द्या, असे पण असतात. फक्त योजनेसाठी. योजनेतून किती फायदा होणार आहे आपल्याला, किती फायदा होणार आहे? 10-20%, 50%, आणि तो एकदाच मिळणार आहे. परंतु तुमची जी काही फळबाग तुम्ही त्या शेतामध्ये घेणार आहे ती तुम्हाला आयुष्यभरासाठी त्याच्यामध्ये तुम्हाला त्याच्यातून उत्पादन मिळणार आहे. मग जर ती जमीन तुमच्या त्या फळबागेसाठी योग्य नसेलच आणि तुम्ही असे जर रिपोर्ट दिले आणि ती फळबाग त्याच्यामध्ये जर लागवड केली तर त्याच्यातून फायदा होईल का नुकसान होईल? नुकसानच होईल, बरोबर आहे. त्याच्यातून आपल्याला अपेक्षित तेवढं उत्पादन मिळणार नाही आणि ती जी काही फळबाग आहे ती फळबाग लवकरच आपल्या शेतामधून नष्ट होईल. त्याच्यामुळं फळबागेसाठी कंपल्सरी माती परीक्षण करणं गरजेचं आहे. आणि माती परीक्षण केल्यानंतर त्या रिपोर्टच्या आधारावर त्या पिकांचं अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. तर ज्यावेळेस तुम्ही माती परीक्षणासाठी हा नमुना प्रयोगशाळेमध्ये पाठवता, प्रयोगशाळेमध्ये त्याची तपासणी होते आणि तपासणी केल्यानंतर तुम्हाला एक रिपोर्ट कार्ड मिळतो, ज्याला आपण सॉइल हेल्थ कार्ड असं म्हणतो, मृदा परीक्षण अहवाल असं आपण त्याला म्हणतो. तर हा अहवाल मिळाल्यानंतर त्याचं वाचन कसं करायचं, त्याचा उपयोग कसा करायचा मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला जो घटक असतो तो असतो जमिनीचा सामू.
जमिनीचा सामू म्हणजे काय, तुमची जमीन आम्लयुक्त आहे का विम्लयुक्त आहे हे आपल्याला त्याच्यावरून दिसते. तर जमिनीचा सामू जो आहे तो 6.5 ते 7.5 या दरम्यान असला पाहिजे. किती? 6.5 ते 7.5 या दरम्यान असला पाहिजे. 6.5 ते 7.5 या दरम्यान जर जमिनीचा सामू असेल तर पिकाला मी जे तुम्हाला 17 अन्नद्रव्य सांगितली ती 17च्या सगळी 17 अन्नद्रव्य त्यावेळेस जमिनीमध्ये उपलब्ध स्वरूपात असतात. ज्यावेळेस जमिनीचा सामू 6.5 पेक्षा कमी होतो, 6.5 पेक्षा कमी होतो त्यावेळेस प्रामुख्याने मुख्य अन्नद्रव्याची कमतरता आपल्याला त्या जमिनीमध्ये जाणून येते. आणि ज्यावेळेस जमिनीचा सामू 7.5 पेक्षा जास्त होतो त्यावेळेस प्रामुख्याने दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्य त्याची कमतरता आपल्याला त्या जमिनीमध्ये जाणून येते. म्हणून जमिनीचा सामू 6.5 ते 7.5 इतका असणं गरजेचं आहे. परंतु आतापर्यंत जे काही मातीचं परीक्षण आपल्या जिल्ह्यामध्ये जे झालेलं आहे त्याच्यावरून असं आढळून आलेलं आहे की आपल्या जमिनीचा सामू 7.5 पेक्षा जास्त वाढलेला आहे. काही ठिकाणी 8.5, 9 पर्यंत सुद्धा जमिनीचा सामू गेलेला आहे. कशामुळे गेला हा? तर आपण जे काही जमिनीचं व्यवस्थापन आता करत आहे त्याच्यामुळे हा जमिनीचा सामू आपला वाढत चाललेला आहे. मग आपल्याला जमिनीचा सामू किती पाहिजे? 6.5 ते 7.5. परंतु आपला सामू 7.5 पेक्षा वाढत चाललेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला या सामूवर नियंत्रण करणं गरजेचं आहे. हा सामू कमी करणं गरजेचं आहे. मग याच्यासाठी काय उपाययोजना केली पाहिजे? तर याच्यासाठी जास्तीत जास्त सेंद्रिय खतांचा वापर आपण आपल्या शेतामध्ये केला पाहिजे, जास्तीत जास्त त्याचा वापर केला पाहिजे. त्याचबरोबर भूसुधारकाचा जर वापर तुम्हाला जमिनीमध्ये करायचा असेल तर जिप्सम सारख्या भूसुधारकाचा वापर आपल्याला त्या जमिनीमध्ये करावा लागेल. त्याचबरोबर गंधकयुक्त जे खत आहे त्या खतांचा वापर आपल्याला करावा लागेल, जेणेकरून इतक्या उपाययोजना केल्यानंतर काय होईल की तो जमिनीचा जो सामू वाढलेला आहे तो सामू आपल्याला कमी करण्यासाठी मदत होईल. दुसरा जो घटक असतो तो असतो जमिनीची क्षारता. क्षारता काय असते? तर तुमच्या जमिनीमध्ये असलेले विद्राव्य क्षाराचं प्रमाण हे आपल्याला त्याच्यावरून समजते. हे क्षाराचं प्रमाण 1% पेक्षा कमी, 1 पेक्षा कमी पाहिजे. मग आता हे क्षाराचं प्रमाण जर जास्त वाढलं तर काय होते की जमिनीमध्ये जे काही अन्नद्रव्य ते अन्नद्रव्य पिकाला उपलब्ध होत नाही, ते पिकाला घेता येत नाही. त्याच्यामुळे हे क्षाराचं प्रमाण कमी असणं गरजेचं आहे. हे क्षाराचं प्रमाण कशामुळे वाढते? तुम्ही जे रासायनिक खतं वापरता जास्त प्रमाणामध्ये त्याच्यामुळे हे क्षाराचं प्रमाण वाढते. त्याचबरोबर जमिनीला जे काही आपण पाणी देतो ते पाणी जर क्षारयुक्त असेल त्याच्यामुळे सुद्धा जमिनीमध्ये क्षाराचं प्रमाण वाढते. तर हे जर क्षाराचं प्रमाण वाढलं असेल ते कमी करण्यासाठी आपल्याला काय उपाययोजना करायचं आहे? तर त्याच्यासाठी जास्तीत जास्त सेंद्रिय खतांचा वापर करायचा आहे. त्याच्यानंतर दुसरी उपाययोजना याच्यामध्ये अशी करायची आहे की आपल्याला आपल्या जमिनीमध्ये ठराविक अंतरावर चर करायचे. ठराविक अंतरावर काय करायचे? चर करायचे. या चरामध्ये काय होईल, काय पावसाळ्याच्या अगोदर ते चर करायचे. मग पावसाळ्यामध्ये काय होईल की पावसाचं पाणी पडल्यानंतर जमिनीमध्ये ते पूर्णपणे मुरल आणि जे अतिरिक्त पाणी आहे ते अतिरिक्त पाणी त्या चरामध्ये येईल. त्या ज्यावेळेस ते अतिरिक्त पाणी चरामध्ये येईल त्यावेळेस जमिनीमधले जे क्षार आहेत ते क्षार त्या पाण्यामध्ये विरघळतील आणि त्या चरामध्ये येतील आणि त्या चरातून आपल्याला कॉमन चरा वाटे ते बाहेर काढून द्यायचं. ही एक उपाययोजना करता येईल त्याच्यामध्ये. अजून जर आपल्याला इन्स्टंट म्हणजे लगेच उपाययोजना करायची असेल त्याच्यामध्ये तर काय करता येईल की आपल्याला शेतामध्ये आळे करायचे. जसं आपण पाणी भरतो त्याच पद्धतीनं आळे करायचे. आळ्यामध्ये पाणी भरायचं, पाणी इतकं भरायचं की ते पाणी त्याच्यामध्ये साठून राहिलं पाहिजे, इतकं पाणी त्याच्यामध्ये भरायचं. पूर्ण 24 तासापर्यंत ते पाणी साठून राहिलं पाहिजे, एवढं पाणी त्याच्यामध्ये साठवायचं. मग या पाण्यामध्ये काय होईल, ते क्षार विरघळतील आणि मग 24 तासानंतर ते जे क्षारयुक्त पाणी आहे ते सुद्धा आपल्याला बाहेर काढून द्यायचं. अशा पद्धतीनं या क्षारयुक्त जमिनीचा आपल्याला त्याचं नियोजन आपल्याला करता येतं. तिसरा याच्यातला जो घटक असतो तो घटक आहे सेंद्रिय कर्ब. सेंद्रिय कर्ब हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आपल्या जमिनीमधला आहे. जर सेंद्रिय कर्बाचं प्रमाण योग्य प्रमाण आपल्या जमिनीमध्ये नसेल तर आपल्या जमिनीमध्ये जे काही आपण पीक आता सध्या घेत आहे तर ती पीक सुद्धा जमिनीमध्ये येणार नाही. सेंद्रिय कर्ब म्हणजे तुमच्या जमिनीचा आत्मा. जेवढं जास्त सेंद्रिय कर्ब तुमच्या जमिनीमध्ये जास्त तेवढी तुमची जमीन सुपीक. कशामुळं? हे सेंद्रिय कर्ब म्हणजे काय असते? तर हे सेंद्रिय कर्ब म्हणजे तुमच्या जमिनीमध्ये असलेल्या जीवाणूंचं एक खाद्य असतं. जर सेंद्रिय कर्ब तुमच्या जमिनीमध्ये नसेल तर तुमच्या जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या नसेल. जीवाणू जर नसतील तुमच्या जमिनीमध्ये तर कुठल्याही प्रकारचं पीक त्याच्यामध्ये येणार नाही. जमीन सजीव कशामुळे, माती सजीव कशामुळे आहे? तर त्यामध्ये असलेल्या जीवाणूमुळे, जे उपयुक्त जीवाणू आहेत त्याच्यामुळे आपली जमीन जिवंत आहे. परंतु ते जीवाणू जर नसतील तर आपली ती जमीन कशी राहील? निर्जळ राहील. म्हणून हे सेंद्रिय कर्बाचं प्रमाण योग्य असणं गरजेचं आहे. तर हे सेंद्रिय कर्बाचं प्रमाण 0.5 पेक्षा जास्त पाहिजे, 0.5 पेक्षा जास्त पाहिजे. परंतु आपण जे काही सध्या जे काही रासायनिक हे असतील, सेंद्रिय खत असतील किंवा शेणखत असतील, याचा वापर फार कमी प्रमाणामध्ये करतो. त्यामुळे आपल्या जमिनीतील सेंद्रिय कर्बाचं प्रमाण 0.5 पेक्षा कमी झालेलं आहे, 0.10 पर्यंत गेलेलं आहे, 0.10 पर्यंत पण गेलेलं आहे. हे सेंद्रिय कर्बाचं प्रमाण ज्यावेळेस 0.5च्या समोर असते, ज्यावेळेस 0.5च्या समोर असते त्यावेळेस तुम्ही टाकलेल्या रासायनिक खतापैकी 50% खतं पिकाला लागू होतात. कधी? 0.5 पेक्षा जास्त असेल तर. आणि 0.5 पेक्षा जर कमी असेल तर ते काय होतात, खतं जमिनीमध्ये नुसते फिक्स होतात, त्याचं कुठेही उपलब्ध पिकाला होत नाही. त्याच्यामुळं हे सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढवणं गरजेचं आहे. आतापर्यंत मी जे 2-3 घटक सांगितले त्याच्यामध्ये काय सांगितलं तुम्हाला की जास्तीत जास्त आपल्याला सेंद्रिय खतांचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. परंतु आपण का बरं शेणखत टाकत नाही? शेणखत न टाकण्याचं कारण काय की कारण आपल्याकडे शेणखत उपलब्ध नाही आहे, पाहिजे त्या प्रमाणामध्ये उपलब्ध नाही, जनावरांची संख्या नाही, त्याच्यामुळे आपल्याकडे शेण नाही, म्हणूनच तर आपण टाकत नाही, बरोबर आहे. मग आता त्याला जे काही दुसरे पर्याय सेंद्रिय खतं जे आहेत त्या पर्यायी सेंद्रिय खताचा वापर आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. मग पर्यायी सेंद्रिय खतं कुठले कुठले असतात? तर सेंद्रिय खताचे प्रमुख 4 प्रकार पडतात. त्याच्यामध्ये पहिला प्रकार असतो भरखत, दुसरा जोरखत, तिसरा हिरवळीचे खत आणि चौथा जीवाणू खत. हे प्रमुख 4 प्रकार या सेंद्रिय खताचे पडतात. तर त्याच्यामधला पहिला जो प्रकार आहे भरखत. भरखत म्हणजे काय की त्याच्यामध्ये अन्नद्रव्याचं प्रमाण कमी असते, परंतु ते जमिनीमध्ये भर घालतात, म्हणून त्या खताला आपण भरखत म्हणतो. उदाहरण जर द्यायचं झालं, आपल्या बाबतीत जर उदाहरण जर द्यायचं झालं, ज्यावेळेस आपल्याला खूप भूक लागलेली असते आणि आपण जर मुरमुरे खाल्ले, मुरमुऱ्याने काय होते, लवकर पोट भरते, बरोबर आहे. पण त्याच्यातून मिळते का जास्त काही अन्नद्रव्य मिळतात का त्याच्यातून काही? त्याच्यातून खूप कमी प्रमाणामध्ये मिळते, फक्त आपलं पोट भरलं जाते. तशाच पद्धतीनं हे भरखत असतात. तर भरखतामध्ये शेणखत असेल, तुमचे लेंडी खत असेल, कोंबडीचं खत असेल, त्याचबरोबर गांडूळ खत असेल, म्हणजे जनावरांच्या विष्ठेपासून जे काही खत तयार होते ते सगळे भरखत असतात. तर याच्यामध्ये काय असते की अन्नद्रव्याचं प्रमाण कमी असते, ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या जमिनीमध्ये टाकावं लागते. जसं शेणखत, शेणखत कसं टाकतो आपण, ट्रॉलेच्या ट्रॉले शेतामध्ये टाकतो, बरोबर आहे. त्याच्यामुळे त्या खताला काय म्हणतात, भरखत म्हणतात. दुसरा प्रकार आहे जोरखत. जोरखत म्हणजे काय? जोरखतामध्ये अन्नद्रव्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते, ते शेतामध्ये कमी प्रमाणामध्ये टाकावं लागतात, त्यामुळे त्या खताला जोरखत म्हणतात. हिवाळ्यामध्ये काय खातो आपण?
काजू बदाम खातो ना, त्याच्यामध्ये काय आपण ते एकदम कमी प्रमाणामध्ये खातो, पण त्याच्यामधून खूप सारं मिळते. तर हे जोरखत आहे. तर अशाच पद्धतीचं जोरखत जमिनीसाठी सुद्धा आहे. तर त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या ज्या पेंडी आहेत, अखाद्य पेंडी, त्या जनावर खात नाहीत परंतु त्या शेतामध्ये वापरता येतात. अशा अखाद्य सर्व प्रकारच्या पेंडी असतील, हाडाचं चूर असेल, रक्ताचं खत असेल, या सगळ्या खतामध्ये काय असतं की अन्नद्रव्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतं आणि ते खूप कमी प्रमाणामध्ये जमिनीमध्ये वापरतात. अशा पद्धतीचे जोरखत आहे. तिसरा प्रकार असतो हिरवळीचे खत. तर हिरवळीचे खत म्हणजे काय, तर ती हिरवी असताना जमिनीमध्ये काढतात, त्यामुळे त्या खताला हिरवळीचे खत म्हणतात. तर हिरवळीच्या खतामध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत, एक जागच्या जागेवर जमिनीमध्ये काढायचं आणि दुसरं बाहेरून आणून ते जमिनीमध्ये काढायचं. पूर्वी तुम्हाला जर आठवत असेल, आता बरेच जुने लोक आहेत त्यांना माहित असेल की पहिले आपण शेतामध्ये ताक घ्यायचो, ढेंचा घ्यायचो, बरोबर आहे. तर ते कशासाठी घ्यायचो, तर जमिनीत त्याचं अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करण्यासाठी आपण हे हिरवळीचे खतं घ्यायचो पहिले. परंतु कालांतराने काय झालं की पूर्ण आपण बंद केले. तर तेच हिरवळीचे खतं आपल्याला जमिनीमध्ये घ्यायचे आहेत. तर जे जागच्या जागेवर काढण्यासाठी जे हिरवळीचे खत आहेत त्याच्यामध्ये ताग आहे, ढेंचा आहे, चवळी आहे, मूग आहे, यासारखे पिकं जमिनीमध्ये घ्यायचे आहेत. साधारणतः 30 ते 35 दिवसानंतर ज्यावेळेस त्याला फुलं लागायला सुरुवात होते त्यावेळेस काय करायचे, ती जमिनीमध्ये काढायचे. दुसरा प्रकार जो सांगितला तुम्हाला, बाहेरून आणून जमिनीमध्ये काढायचे, त्याच्यामध्ये गिरीपुष्प जे तुमच्या फॉरेस्ट एरियामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केलेली आहे, उंदीरमारी माहिती आहे, त्याच्या फुलांना उंदरं हे होतात, तर ते गिरीपुष्प, त्याच्यानंतर तूप बाबूल, करंज यासारखे हिरवळीचे खतं काय करायचे आपल्याला, ते तोडून आणायचे आणि ते शेतामध्ये काढायचे. अशा पद्धतीचे हे हिरवळीचे खत असतात. आणि चौथा प्रकार जो आहे जीवाणू खत. जीवाणू खत म्हणजे काय, तर याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे जीवाणू असतात ते जीवाणू स्थिरीकरणासाठी असतील, काही उपलब्ध करून देणारे जीवाणू असतील, या जीवाणू खतामध्ये नत्र स्थिर करणारे जीवाणू असतील, स्फुरद उपलब्ध करून देणारे जीवाणू असतील, पालाश उपलब्ध करून देणारे जीवाणू असतील, यासारखे जीवाणू खतांचा वापर आपल्याला त्या शेतामध्ये करायचा आहे. तर जे काही आपल्या जमिनीत कमी झालेलं सेंद्रिय कर्ब आहे ते वाढवण्यासाठी आपल्याला या सेंद्रिय खताचा वापर करून ते सेंद्रिय कर्ब आपल्याला आपल्या जमिनीमधलं वाढवायचं आहे. तेव्हाची तुलना आणि आताची तुलना जर आपण केली तर रासायनिक खतं आपण काही पटीनं त्याच्यापेक्षा जास्त वापरायला लागलो पहिलेपेक्षा, पण उत्पादन काय झालेलं आहे, स्थिर झालेलं आहे, काही ठिकाणी कमी सुद्धा झालेलं आहे. कशामुळे झालं आहे? सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे तुमच्या जमिनीमधली जीवाणूची संख्या कमी झाली. म्हणजे तुम्ही जे रासायनिक खतं पिकाला टाकतात ते उपलब्ध स्वरूपात नसतात, ते उपलब्ध करून देण्याचं काम तुमच्या जमिनीमधील जीवाणू करत असतात. जसं गहू आहे, गहू आपण डायरेक्ट खात नाही, खातो का गहू? त्याला त्याचं दळण करतो, गिरणीतून दळून आणतो, त्याच्यानंतर त्याच्यापासून पोळ्या बनवतो आणि त्याच्यानंतर ते काय होतात आपल्याला उपलब्ध स्वरूपात होतात. त्याच पद्धतीचं खताचं सुद्धा आहे. खतं डायरेक्ट उपलब्ध स्वरूपात नसतात, ते उपलब्ध स्वरूपात करून देण्याचं काम तुमच्या जमिनीमधले जीवाणू करत असतात. जसं मी सांगितलं, पूर्वी आपण ज्यावेळेस रासायनिक खतं वापरायला लागलो त्यावेळेस काय झालं, एकदम आपलं उत्पादन वाढलं. त्याचं प्रमुख कारण म्हणजे सुरुवातीला आपल्या जमिनीमध्ये हे जे काही जीवाणू होते हे जीवाणू खूप मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीमध्ये उपलब्ध होते. आता हे जीवाणू काय झाले, कमी कमी झाले, त्याच्यामुळे हे जे काही रासायनिक खतं आहेत त्या रासायनिक खतापासून आपल्याला पाहिजे तो फायदा मिळत नाही. म्हणून आपल्याला आपली जमीन जर सुधारायची असेल तर सगळ्यात पहिले हा जो मी घटक सांगितला सेंद्रिय कर्ब, हा सेंद्रिय कर्ब आपल्याला जमिनीमध्ये वाढवायचा आहे.
त्याच्यानंतर चा जो घटक आहे तो आहे तुमच्या जमिनीमधली असलेली चुनखडी. तुम्ही मोसंबी बागायतदार आहे, मोसंबी खूप मोठ्या प्रमाणामध्ये या भागामध्ये होते. तर ज्यांना नवीन मोसंबी लागवड करायची असेल किंवा ज्यांनी लागवड केलेली असेल तर त्यांच्यासाठी हा घटक सगळ्यात महत्वाचा आहे. कोणता? तुमच्या जमिनीमध्ये असलेलं चुनखडीचं प्रमाण. तर चुनखडीचे जे प्रकार असतात दोन प्रकारचे असतात. एक खडेयुक्त असते, जे खडे आपल्याला दिसतात, आणि दुसरी असते पावडर फॉर्ममध्ये, जी आपल्याला सहसा दिसत नाही. अशा दोन प्रकारची चुनखडी असते. तर याच्यामध्ये जी सगळ्यात जास्त घातक जी असते ती असते पावडर फॉर्ममध्ये, जी आपल्याला दिसत नाही ती पावडर फॉर्ममधली सगळ्यात घातक चुनखडी असते. तर हे चुनखडी वाढण्याचं प्रमुख कारण म्हणजे काय, तर आपण ज्या उपाययोजना जी सध्या मशागत करत आहेत किंवा शेतीच्या बाबतीत जे काही उपाययोजना करत आहेत त्याच्यामुळे हे चुनखडीचं प्रमाण वाढलेलं आहे. अपुरा पाऊस हे सुद्धा त्याला एक प्रमुख कारण आहे, कारण खालच्या थरामध्ये तुमच्या चुनखडी आहेच, परंतु पाऊस जर कमी पडला तर ते खालपर्यंत जात नाही आणि उष्णतेमुळे जी काही खालची चुनखडी आहे ती वर येते. त्याच्यानंतर आपण जे काही शेत मशागत करतो, खूप खोल मशागत करतो, त्याच्यामुळे सुद्धा ही चुनखडी खालची वर येते. या चुनखडीच्या वाढलेल्या प्रमाणामुळे काय झालेलं आहे की जे आपल्या जमिनीत त्या कडक झालेल्या आहेत, टणक झालेल्या आहेत. पूर्वी ज्यावेळेस आपण शेत मशागत करायचो त्यावेळेस बैलाच्या साहाय्यानं, बळीराम नांगराच्या साहाय्यानं आपण नांगरणी वगैरे करायचो, बरोबर आहे. परंतु आता शक्य आहे का? नांगर लागतो का आता? आता ट्रॅक्टरचे सुद्धा खूप मोठे हॉर्स पॉवर वाढलेले आहेत, तरी सुद्धा पाहिजे त्या पद्धतीनं नांगरणी आपल्या शेतामध्ये लागत नाही, नांगर होत नाही व्यवस्थित. तर ही जे काही जमीन आपली काय झालेली आहे, टणक झालेली आहे, कडक झालेली आहे. मग याच्यामुळे काय झालं की त्या पिकाला मुळावाटे जे काही अन्नद्रव्य उपलब्ध व्हायचे ते अन्नद्रव्य पिकाला उपलब्ध होत नाही. म्हणून हे चुनखडीचं प्रमाण जाणून घेणं सगळ्यात महत्वाचं आहे. मोसंबी सारखे पिकं असतील किंवा लिंबूवर्गीय जे फळपिकं असतील त्याच्यासाठी तर सगळ्यात आवश्यक आहे. 5% ही चुनखडी आपल्या शेतामध्ये असणं ठीक आहे त्याच्यापर्यंत, पण 5% जर जास्त वाढली तर त्या ठिकाणी लिंबूवर्गीय जे फळपिक आहेत ज्याच्यामध्ये लिंबू असेल, मोसंबी असेल, संत्रा असेल, यासारखी फळपिकं न घेण्याची शिफारस आहे. काय? न घेण्याची शिफारस आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडे जर मोसंबी बाग असेल किंवा नवीन लागवड जर तुम्ही करणार असाल तर सगळ्यात पहिले तुमच्या जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण जाणून घेणं गरजेचं आहे. आता हे चुनखडीचं प्रमाण जर वाढलेलं असेल आणि त्या ठिकाणी तुम्ही जर लागवड केलेली असेल तर तुम्हाला असं आढळून आलं असेल की ती जी काही बाग आहे ती कालांतराने त्याच्यामधली जी झाडं आहेत ती पिवळी पडतात आणि पिवळी पडून त्याच्यामध्ये मर होते. कधी होते? ज्यावेळेस त्याला आपल्याला उत्पादन यायला सुरुवात होते तेव्हाच त्याच्यामध्ये मर व्हायला सुरुवात होते आणि ती बाग हळूहळू संपुष्टात येते. म्हणून जमिनीमधलं चुनखडीचं प्रमाण जाणून घेणं गरजेचं आहे. मग आता हे चुनखडीचं प्रमाण जर जास्त वाढलं असेल तर त्याच्यासाठी काय करायचं आपल्याला? तर त्याच्यासाठी आपल्याला गंधकयुक्त जे खत आहे त्या खताचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे. त्याच्यानंतर कारखान्याची जी मळी आहे तिच्यापासून खत तयार केलं असते, मळी कंपोस्ट, त्या मळी कंपोस्टचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे. हिरवळीच्या खतांचा वापर करायचा. आता मोसंबीसारखं पीक कसं आहे की जास्त अंतराचं पीक आहे, त्याच्या दोन ओळीमध्ये तुम्ही ही जी काही हिरवळीची खत मी तुम्हाला सांगितली ती हिरवळीच्या खताची लागवड करायची आहे आणि 30-35 दिवसानंतर ती जमिनीमध्ये काढायची आहे. ह्या उपाययोजना केल्या तरच त्या जमिनीमध्ये जे काही चुनखडीचे प्रमाण आहे ते आपल्याला नियंत्रित ठेवता येईल. जमीन आपली जी काही टणक झालेली, कडक झालेली ती त्याच्यामध्ये आपल्याला मऊपणा आणता येईल.
हे झालंय चुनखडीच्या बाबतीत. आता जे मुख्य अन्नद्रव्य असतात नत्र, स्फुरद आणि पालाश, याचं जर तुम्हाला व्यवस्थापन माती परीक्षण आधारित करायचं असेल तर याच्यामध्ये काय असते की जी काही तपासणी केलेली असते या प्रमुख 3 घटकाची, तर ही 6 याच्यामध्ये विभागणी असते, ज्याच्यामध्ये अत्यंत कमी, कमी, मध्यम, थोडं जास्त, जास्त आणि अति जास्त या 6 घटकामध्ये त्याची वर्गवारी केलेली असते. त्याच्यानुसार आपल्याला तुमचा जे मातीचा नमुना दिला त्याच्यामध्ये हे अन्नद्रव्य कोणत्या प्रमाणामध्ये कुठल्या घटकामध्ये आढळले हे आपल्याला त्याच्यावरून रासायनिक खताचं व्यवस्थापन करायचं. ते कसं करायचं, ज्या ठिकाणी अन्नद्रव्याचं प्रमाण NPK नत्र, स्फुरद आणि पालाश हे जर अत्यंत कमी प्रमाणामध्ये असेल त्या ठिकाणी काय करायचं, जी काही शिफारशी खत मात्रा आहे त्या शिफारशी खत मात्रेपेक्षा आपल्याला 50% खतं अधिक द्यायचे. शिफारशी खत मात्रा माहिती काय असते, प्रत्येक पिकाला एक शिफारशीत खत मात्रा असते. कशासाठी असते की त्या पिकाची गरज आणि तुमच्या जमिनीमध्ये असलेलं अन्नद्रव्याचं प्रमाण याच्यावरून ही शिफारस केलेली असते. तर ही जी काही शिफारस असते ती कोण केलेली असते, तर जी काही आपली कृषी विद्यापीठ आहे त्या कृषी विद्यापीठाने ही शिफारस केलेली असते. त्याच्यानुसारच आपल्याला त्या शिफारसीनुसारच ते रासायनिक खताचं व्यवस्थापन करायचं. मग आता ज्या ठिकाणी अन्नद्रव्याचं प्रमाण अत्यंत कमी असेल त्यावेळेस काय करायचं, शिफारशीपेक्षा 25% ती खतं आपल्याला 50% ती वाढून द्यायची. दुसरं, ज्यावेळेस अन्नद्रव्याचं प्रमाण कमी असते त्यावेळेस 25% वाढून द्यायची. ज्यावेळेस अन्नद्रव्याचं प्रमाण मध्यम असते त्यावेळेस जी काही शिफारशी खत मात्रा आहे तेवढीच द्यायची. ज्यावेळेस अन्नद्रव्याचं प्रमाण थोडं जास्त असते त्यावेळेस आपल्याला त्या जी काही रासायनिक खताची शिफारस आहे त्याच्यापेक्षा 10% कमी द्यायची. जास्त असेल तर 25%, अति जास्त असेल तर 50% ही रासायनिक खताची शिफारशीपेक्षा आपल्याला ती रासायनिक खतं कमी करायची. अशा पद्धतीनं नत्र, स्फुरद आणि पालाश युक्त खताचं व्यवस्थापन आपल्याला माती परीक्षणानुसार अशा पद्धतीने करायचं. नंतरचा जो घटक असतो सूक्ष्म अन्नद्रव्य. सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे काय, तर ते पिकांना अत्यंत कमी प्रमाणामध्ये लागतात, त्यामुळे आपण त्याला सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणतो. तर माती परीक्षणानुसार जे सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्या जमिनीमध्ये कमी आहे तेच अन्नद्रव्य आपल्याला टाकायचं, त्याच्यामध्ये कमी जास्त प्रमाण करायचं नाही. म्हणजे लोहाचं प्रमाण कमी असेल तर लोहच टाकायचं, जास्त टाकण्याची आवश्यकता नाही, कारण जास्त जर तुमच्या जमिनीमध्ये उपलब्ध असेल तर जास्त टाकण्याची गरज नाही. जस्ताची कमतरता असेल तर जास्त टाकायचं. मग आता सूक्ष्म अन्नद्रव्याचा जे काही वापर आहे तो वापर दोन पद्धतीने आपण करू शकतो. एक आहे जमिनीतून म्हणजे मातीवाटी आपण देऊ शकतो आणि दुसरा आहे स्प्रेमधून डायरेक्ट झाडावर फवारणी करून सुद्धा आपण त्याचा वापर करू शकतो. तर जमिनीतून जे सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्याला द्यायचे ती देताना तुम्ही जर ती सेंद्रिय खतामध्ये मिक्स करून दिली, समजा आता तुम्ही शेणखत असेल, गांडूळ खत असेल, हे जर पिकाला टाकणार असाल तर त्याच्या अगोदर काय करायचं, ही सूक्ष्म अन्नद्रव्य आणायची, त्या खतामध्ये मिक्स करायची आणि 1-2 दिवस त्याच्यामध्ये मुरू द्यायची आणि त्याच्यानंतर ती पिकाला द्यायची. त्याचं कारण काय की त्याचं जी काही उपलब्धता आहे ती चांगल्या पद्धतीनं आपल्याला या सेंद्रिय खतामध्ये होते, म्हणून आपल्याला त्याच्यामध्ये ती मिक्स करून द्यायची. त्याच्यानंतर दुसरा जो वापर आपल्याला करता येतो तो स्प्रे मार्फत. तर स्प्रे मार्फत जर तुम्हाला मायक्रोन्युट्रिएंटचा वापर करायचा असेल तर त्याच्यामध्ये फक्त एकच आहे की महाराष्ट्र शासनाचं ग्रेड 2चं जे मायक्रोन्युट्रिएंट मिळते ते आपल्याला या फवारणीसाठी घ्यायचं आहे. म्हणजे ते काय की ते पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळते आणि त्याचा वापर आपल्याला फवाऱ्याद्वारे करायचा आहे. तर फवाऱ्याद्वारे करताना त्याची किमान 2 तरी स्प्रे आपल्याला घेणं गरजेचं आहे, एक फुलाच्या अवस्थेमध्ये आणि दुसरं फळ लागण्याच्या अवस्थेमध्ये. या 2 वेळेस आपल्याला त्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंटचे स्प्रे घेणं गरजेचं आहे. आता मोसंबीच्या बाबतीत जर मायक्रोन्युट्रिएंटचा जर तुम्ही विचार केला तर त्यांना सगळे सगळे मायक्रोन्युट्रिएंट देणं गरजेचं आहे, खूप आवश्यकता आहे त्याला. तर त्याच दृष्टिकोनातून आमचं एमजीएमचं कृषी विज्ञान केंद्र गांधीला, तर त्याच्याकरता मोसंबीसाठी आम्ही स्पेशल एक मायक्रोन्युट्रिएंट तयार केलेलं आहे, जे खास मोसंबीसाठीच आवश्यक अन्नद्रव्य त्याच्यामध्ये आहे. ते स्प्रे मार्फत आपल्याला घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं या मायक्रोन्युट्रिएंटचा वापर आपल्याला त्या जमिनीमध्ये, त्या पिकावर आपल्याला करायचा आहे, जेणेकरून मी जे तुम्हाला 17 अन्नद्रव्य पिकाच्या वाढीसाठी आवश्यक जे सांगितले ते 17च्या 17 अन्नद्रव्य आपल्याला पिकाला देता येतील आणि आपल्या जमिनीचं त्याच्यातून आरोग्य आपल्याला चांगलं राखता येईल आणि आपल्याला अपेक्षित उत्पादन त्या पिकापासून आपल्याला घेता येईल. तर आजच्या या जागतिक मृदा दिनानिमित्त मी तुम्हाला सगळ्यांना एवढंच आवाहन करेल की तुम्ही सर्वांनी प्रत्येकाने आपल्या शेतामधील मातीचं परीक्षण करून घ्यायचं आहे आणि त्या आधारितच खतांचं व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे. कोरडवाहू जर क्षेत्र असेल आपण तर 3 वर्षातून एकदा Mati parikshan केलं तरी चालेल. जर बागायत क्षेत्र असेल तर दरवर्षी आपण त्या शेतामधचं Mati parikshan केलं पाहिजे. तर या ठिकाणी आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकाचं आभार मानतो आणि तुम्ही सगळ्यांनी शांततेने ऐकलं.